बातमी संभाजीनगरमधल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेची निवडणूक अनेक वर्ष सोबत राहिलेल्या दोन शिवसैनिकांमध्ये आहे. चंद्रकांत खैरे आणि संदिपान भुमरे रिंगणामध्ये उतरले आहेत. प्रतिज्ञापत्रातील बदलामुळे भुमरेंवर विरोधकांनी हल्लाबोल केलाय. नेमकं काय प्रकरण आहे बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
भुमरेंच्या कुटुंबाला दारूचं लायसन्स, पत्नीच्या नावानं दारू विक्रीचे 2 परवाने. 2 दिवसात भुमरेंच्या प्रतिज्ञापत्रात बदल. लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरचे शिवसेनेचे उमेदवार आणि मंत्री संदिपान भुमरे यांनी 2च दिवसात प्रतिज्ञापत्रात बदल केल्याचं पाहायला मिळालं. आधी म्हणाले बायको शेती करते, आता म्हणतात पत्नीच्या नावावर दारू विक्रीचे 2 परवाने आहेत. 2च दिवसात भुमरेंनी प्रतिज्ञापत्रात केलेला बदल चर्चेचा विषय ठरलाय. 22 एप्रिल रोजी त्यांनी दाखल केलेल्या पहिल्या अर्जाच्या प्रतिज्ञापत्रात पत्नीचा व्यवसाय शेती आणि घरकाम दाखवला होता, तर 24 एप्रिल रोजी त्यांनी दाखल केलेल्या दुसऱ्या अर्जासोबत प्रतिज्ञापत्रात पत्नीचा व्यवसाय शेती आणि मद्य विक्री परवाने असा दाखवण्यात आलाय. 2च दिवसात प्रतिज्ञापत्रात बदल केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. संदिपान भुमरे यांनी प्रतिज्ञापत्रात दारू दुकानांची माहिती का दडवली असा सवाल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला होता. त्यावर आम्ही कोणता व्यवसाय करायचा ते आम्ही ठरवू, पण तुम्ही 20 वर्षात काय केलं याचं उत्तर द्या असं प्रत्युत्तर भुमरेंनी दिलंय.
तुमचा व्यवसाय लखला इथं शेती लिहितात, लिहा तुमच्या फॉर्ममध्ये माझा व्यवसाय दारूचा आहे. व्यवसाय सांगतात तर फॉर्म भरताना दारूचा व्यवसाय लिहिला जरा बघा. मागच्या त्यांनी विधानसभा लढली तेव्हाच काय व्यवसाय होता, दारूचा होता का जरा विचारा. अचानक 3 वर्षांना दारूचा व्यवसाय सुरू केला आणि एका वर्षात 10-10 दुकान झाल्या त्या विचारा. एक दुकानाला किती द्यावं लागतं ऑनमध्ये ते जरा विचारा. मग तेवढी रक्कम कुठून आली ते विचारा.
मला एक सांगायचं की मला हा व्यवसाय, मला जे काही काम करायचं ते मी व्यवसाय केला. मला कोणाला टीका टिप्पणी करायची नाही. त्यांनी किती टीका टिप्पणी करून द्या, पण त्यांना मतदार त्यांची जागा दाखवणार आहे.
दरम्यान शरद पवार गटानंही भुमरेंवर निशाणा साधलाय.
नाही ते कदाचित शेतीमध्ये वाईन टाकून शेती करत असतील ना. शेतीच्या नवीन नवीन पद्धती आल्यात ना, इनोव्हेशन इन शेती. भुमरे दररोज आपले रात्रीमध्ये 2-4 विस्कीच्या बाटल्या टाकत असतील, वाढतं ना. शिकावं, भुमरेंकडे जाऊया सगळे आपण, नवीन शेतीचे प्रयोग भुमरे शिकवतील आपल्याला.
भुमरेंनी पहिल्या अर्जात स्वतःच्या उत्पन्नाचा स्रोत शेती, पत्नीच्या उत्पन्नाचा स्रोत शेती आणि घरकाम दाखवला होता. याबाबत विरोधकांनी टीका केल्यावर 24 एप्रिलला दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात पत्नी पुष्पा भुमरे यांचा उत्पन्नाचा स्रोत शेती आणि मद्यविक्री परवाने, तर स्वतःच्या उत्पन्नाचा स्रोत शेती, मानधन आणि भाडे दाखवण्यात आलाय.
2020 मध्ये पत्नीचं उत्पन्न 0 रुपये होतं, ते 2023 मध्ये 14.86 लाख झाले. रोजगार हमी योजना मंत्री संदिपान भुमरे यांची संपत्ती मंत्रिपदाच्या काळात तब्बल 2.5 पटीनं वाढली आहे. आता या बदललेल्या प्रतिज्ञापत्रावरून चर्चा तर सुरू झाली. मतदारांसमोर स्वच्छ प्रतिमा ठेवण्याच्या नादात भुमरेंनी आपली दारूची दुकानं तर लपवली नाहीत ना, अशी कुजबूज इथल्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. Madhav Savargave, Saam TV news, Chhatrapati Sambhajinagar.